पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन या दोन दिवसाच्या भारत दौऱ्यावर आल्यात. त्या भारत ईयू व्यवसाय परिषदेत सहभागी होणार असून या काळात मुक्त व्यापार करारावरही चर्चा होणार आहे. या शिष्टमंडळात युरोपियन युनियन सदस्य देशांमधील सत्तावीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. ब्रिटिश पंतप्रधान स्टार्मर अमेरिकेच्या दौऱ्यावर असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्रिटिश पंतप्रधान केअर स्टार्मर यांना आव्हान दिलंय आणि विचारलंय की ते एकटे रशियाशी लढू शकतील का? पत्रकारांसमोर ट्रम्प यांचा हा प्रश्न ऐकून स्टार्मर यांना धक्का बसला. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. न्यूझीलंड संघ पाकिस्तान दौऱ्यावर गेला होता. दोन्ही देशांदरम्यान रावळपिंडी येथे एकदिवसीय सामना होणार होता. सामना सुरू होण्याच्या काही मिनिटांआधी न्यूझीलंड संघानं मैदानात उतरणार नसल्याचं जाहीर केलं. न्यूझीलंडच्या या निर्णयानं आज चार वर्षानंतर फाईव्ह आयज पुन्हा एकदा अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प कॅनडाला पाच देशाच्या गुप्तचर गट फाईव्ह आयज मधून काढून टाकण्याची घोषणा आखतायत. अमेरिकेत राहणाऱ्या सुमारे पंधरा लाख भारतीयांशी संबंधित ग्रीन कार्ड आणि एच वन बी व्हिसाबाबत ट्रम्प सोयीस्कर मौन बाळगून आहेत. गतवर्षी जारी केलेल्या एकूण एक पूर्णांक वीस लाख एच वन बी व्हिसापैकी बहात्तर टक्के व्हिसा भारतीयांसाठी जारी झालेत. राष्ट्राध्यक्ष निवडून प्रचारात ट्रम्प एच वन बी व्हिसावर उलटसुलट विधानं करत होते. परंतु ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात सन दोन हजार वीस मध्ये ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसा तात्पुरतं बंद केलं होतं. त्यामुळे एच वन बी व्हिसाबाबत शंका आता व्यक्त केली जाते. समलैंगिक संबंध असल्याच्या आरोपाखाली इंडोनेशियाच्या आचेह राज्यात काल दोन पुरुषांना सार्वजनिकरित्या फटके मारण्यात आले. इस्लामिक कायद्यानुसार चालणाऱ्या न्यायालयाने त्यांना लैंगिक संबंधासाठी दोषी ठरवलं होतं. दोन्ही आरोपींना स्थानिक विद्यापीठाचे विद्यार्थी आहेत. अमेरिकेनं व्यापार शुल्क आणि व्हिसा निर्बंधाच्या धमक्यानंतर व्हिएतनामने अमेरिकेत ताब्यात घेतलेल्या डझनभर व्हिएतनामी नागरिकांना परत पाठवण्याचं आणि नवीन हद्दपारी विनंत्यावर त्वरित कारवाई करण्याचं आश्वासन दिलंय, असे अमेरिकेच्या हद्दपारी आणि जकातीच्या बाबींशी परिचित असलेल्या एका वकिलाने म्हटलंय. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाच्या सरकारी कर्मचारी संख्या कमी करण्याच्या प्रयत्नांना मोठा कायदेशीर धक्का बसलाय. न्यायाधीशांनी गुरुवारी ऑफिस ऑफ पर्सोनल मॅनेजमेंटला अनेक सरकारी संस्थांमधील प्रोबेशनरी कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढून टाकण्याचे निर्देश रद्द करण्याचे आदेश दिलेत. गोव्यातील बीचवरील शॅक्स राज्याबाहेरील लोकांना भाड्याने देणाऱ्या मालकांचे परवाने रद्द करण्याचं आवाहन भाजप आमदार मायकल लोबो यांनी गुरुवारी गोव्यातील पर्यटन विभागाला केलंय. कारण या शॅक्समधून गोव्यातील खाद्यपदार्थांना चालना दिली जात नसून इडली, सांबार आणि वडापाव विकला जात असल्यावरून त्यांनी नाराजी व्यक्त केली.
प्रयागराजमध्ये बुधवारी संपन्न झालेल्या महाकुंभ हा खराखुरा जागतिक सोहळा होता, असं मत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी गुरुवारी व्यक्त केलंय. तसेच महाकुंभाच्या यशस्वी योजनाचे श्रेय त्यांनी पंतप्रधान मोदी यांना दिलंय. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी सिंध आणि पंजाब प्रांतात प्रत्येकी एक पोलिओ विषाणूचे दोन नवीन रुग्ण आढळल्याची पुष्टी केली आहे. त्यामुळे अपंगत्व आणणाऱ्या आजाराचे निर्मूलन करणाऱ्या देशाच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसलाय. भारताच्या जवळच्या देशमध्ये म्हणजेच मॉरिशसमध्ये मोठं चक्रीवादळ धडकणार आहे. या चक्रीवादळाबद्दल शुक्रवारीच हाय अलर्ट घोषित करण्यात आलं. सध्या हे वादळ डेनिस पर्यंत पोहोचलं असून हे वादळ एकशे पंच्याण्णव किलोमीटर प्रतितास वेगाने पुढे सरकतंय. त्यामुळे खबरदारी म्हणून त्या दिवशीच एअरपोर्ट बंद करण्यात आलं. शाळा कॉलेजला सुट्टीही देण्यात आली. त्या देशात लॉकडाऊन सारखी स्थिती आता निर्माण झाली. मुंबई वाहतूक पोलिसांना पाकिस्तानी नंबरवरून व्हॉट्सअपवर धमकीचा संदेश मिळालाय. बुधवारी दुपारी मेसेज मिळाल्यानंतर पोलीस तपासाला अलर्ट मोडवर ठेवण्यात आलं. मेसेज पाठवणाऱ्या व्यक्तीने आपलं नाव मलिक शहाबाज हुमायूं राजादेव असं सांगितलंय. संदेश पाठवणारी व्यक्ती भारतातील आहे की बाहेरून आहे याचा शोध घेण्यासाठी मुंबई पोलीस तपास करतायत. अवघ्या तीन तासात भारतासह नेपाळ, तिबेट आणि पाकिस्तानच्या अनेक भागात भूकंपाचे जोरदार धक्के जाणवलेत. भारतातील पटना येथील लोकांना आज पहाटे अडीच वाजेच्या सुमारास भूकंपाचे जोरदार धक्के जाणवलेत. त्यानंतर लोक घराबाहेर पडलेत. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता पाच पूर्णांक पाच इतकी नोंदवण्यात आली. लातूरमध्ये बत्तीस वर्षीय नराधमाने आठ वर्षाच्या चिमुरड्या मुलीवर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. सध्या महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना थांबताना दिसत नाहीयेत. परभणीत दहा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्यानंतर पुणे येथील स्वारगेट येथे बसमध्ये सव्वीस वर्षीय तरुणीवर बलात्कार झाला. आरोपीचा शोध लागत नाही तोवर त्यानंतर आज लातूर जिल्ह्यातील आठ वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. वानखेडे स्टेडियमवर मुंबई क्रिकेट वैभव ऐतिहासिक स्मरणीय वस्तू आणि डिजिटल तंत्रज्ञानासह संग्रहालयरूपी साकारलं जाणार आहे. मुंबई क्रिकेट संघटनेचे आधारस्तंभ असलेल्या शरद पवार यांच्याच नावाने हे क्रिकेट संग्रहालय येथे स्वातंत्र्य दिनी म्हणजेच पंधरा ऑगस्टला क्रिकेट प्रेमींच्या सेवेत दाखल होणार असून त्याचा शुभारंभ आज खुद्द शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय.